बघू शकता आताच मस्त आम्ही चिंबोऱ्यांना गेलतो. चिंबोऱ्या आणल्या बघा मार्केटमधून मस्तपैकी, एकच नंबर. सर्व कुर्ले आहेत, हे छोटे छोटे आहेत ना, दोन तीन त्या तिने असेच दिले ना, बाकीच्या हे आहेत ना ते पाचशेचे आणले, सर्व कुर्ले आहेत. तिने गॅरंटी दिले, भरलेले आहेत. आता बघू आता
भरलेल्या म्हणजे अंडी आलेल्या.
अंडी. तर चला आता दुसरी जी बारी, ही पण वाटतं खालीच वाटतं मला, भरलेली काही नाही आहे. हे थोडी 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 आहे, जास्त नाही.
थोडीशी आहे.
तर शेंद्री लागते, शेंद्री.
हे बघ याचा या अशी हे करायचा.
त्याला पाच मिनटं झाली, आता आपण गॅस बंद करू. बघू शकता मस्त उकळा आले, आपल्या चिंबोऱ्या रेडी झाल्यात.
गॅस बंद करता.
आपण वरून कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर
आपल्या चिंबोऱ्यांचा रस्सा रेडी झाला मस्तपैकी. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील आगरी ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आईना मस्त चिंबोऱ्यांची recipe दाखवतो. वीट आलेले चिंबोऱ्या मस्तपैकी सर्व कुर्ले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता आताच मस्त आम्ही चिंबोऱ्यांना गेलतो. चिंबोऱ्या आणल्या बघा मार्केटमधून मस्तपैकी, एकच नंबर. सर्व कुर्ले आहेत, हे छोटे छोटे आहेत ना, दोन तीन त्या तिने असेच दिले ना, बाकीच्या हे आहेत ना ते पाचशेचे आणल्या, सर्व कुर्ले आहेत. तिने गॅरंटी दिले, भरलेले आहेत. आता बघू आता
भरलेल्या म्हणजे अंडी आलेल्या अंडी आलेल्या.
अंडी आलेल्या, बघू आता साफ करताना समजेल कशा भरल्या ना कशा नाही.
आता बघू.
तेव्हा तुम्ही बघू शकता कुर्ले आहेत. इकडे बघा मस्त.
बांधाची टेक्निक बघ ना.
हम्म बघू आता साफ करताना बघू कसा काय, तुम्हाला दाखवतोच.
या पण छोट्या आहेत, पण या पण भरलेल्या आहेत.
हम्म
सावा
चला आईने घेतलं आता मस्त पपई कापायला. आपला झाडाला पपई मस्त झाडावर पिकले बघा, एकच नंबर. कलर बघा जबरदस्त. असं आता खाऊन घेतो, मला कलर दाखवतो बघा, नॅचरल पिकले झाडावर.
एक तर डायरेक्ट गल्ला.
कुठला ना तो पार, बघू शकता जबरदस्त पिकले.
दीदी चमचा घेऊन ये जा, चमचा पण आण.
चला आपल्या recipe साठी अगोदर वाटण बनवायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो. इकडे बघा तुम्ही बघू शकता वाटणासाठी साहित्य. इकडे कोथिंबीर आहे, कोथिंबीरचे दांडे, जिरा, भाजलेला खोबरा, लसूण, दोन लवंगी मिरची, आपला गावठी करीपत्ता आणि कांदा आणि टॅमॅटो हा भुजून घेतले. याचे सर्वचे आपल्याला आता वाटण करायचं आहे. याचा वाटण आहे, याची प्युरी बनवायची आपल्याला आता.
ते करून घेऊ. मस्तपैकी chimbori ते मोठे दिसत ना, सर्व कुरले आहेत का.
उरल्या बघ आता कशा उरल्या निघतान भरलेल्या.
बघूया आता. मच्छीवालीने चिंबोरीवालीने तर गॅरंटी दिले, तर बघूया आता कसा काय.
यो पहिले कापू तसे ठेव खाली ठेव. यो कपल्या पांघरव पण होतील.
कसं तिला काम सांगतो, मज्जा येते मग. म्हणा खावीन बघ.
पहिले तिचं फांगरं तो
जा तिथं बस, जा मारता ना बघ.
त्या दिवशी बाई माहिती आहे तुला चावली ती माझे मग गोरी चिंबोरी चावली ती चांगली.
गोड्या चिंबोऱ्या आणलेल्या ना, पण त्या चिंबोऱ्या खतरनाक होत्या, एवढ्या भारी लागत होत्या ना.
जाम भरलेल्या होत्या नुसत्या.
बाबा तो डांग्या मी कस टेन्शनच जात नाही.
बनल्या तरी भीती वाटते कारण जेलेबालेला चावले माझे. बघ आका बोट बसेल त्यान आवरा म वस्तान.
ही मला वाटतं भरलेली वाटतं ही हातानं तुझ्या ती.
आता बघू.
तो शेंद्री वीट असतं ना तसा लागतं.
हम्म ईट बोलताना त्याला ईट, काही बोलताना अंडी गोर. चिंबोऱ्यात हात घसतान बघ.
त्याला आईने घेतलं आता साफ करायला मस्त,
चिंबोऱ्यांचा अंग घासाला बघ वरात घेतले.
नांग्या पांघऱ्या वगैरे सगळं करलं. आता ब्रश खाली मस्त आहे ना स्वच्छ क्लीन करते एक नंबर. आईने आता त्यांचा काष्टा करला, बघू आता भरल्या का नाही समजल.
काही नाही, ती रिकामी आहे. मनात वाटतं एकदम रिकामी आहे.
बघूया आता. कवटीवाली ना का असं करतेस
अशा घालता
काही ना
ही ही तिला बरं चिंबोरी तुझी.
फसवल्या चिंबोरीवालीने फसवल्या आपल्याला. पाचशे रुपये घेतले.
आता बघू अजून करायचं आहे.
चला आता दुसरीची बारी.
जरा नीट.
तर चला आता दुसरीची बारी. ही पण वाटतं खालीच वाटतं मला, भरलेली काही नाही आहे. हे थोडी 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 आहे, जास्त नाही.
थोडीशी आहे.
पिवला पिवला ना ते नाही
तर शेंद्री लागते, शेंद्री
हे बघ याचा या अशी हे करायचा.
शेंद्रीवाला लागते मेन,
हे असतं ना केसरी, हे इट असतं अंडे.
तोच तर मेन पाहिजे.
हे बघ, हे खाण्याची पिशवी एक साईडला असतं. हे करायची पहिले.
दोन झाल्या,
एक झाली याची
ही भरलेले असं.
हे हेच
असे माकले असतात ते असं स्वच्छ साफ करायला लागतात.
मध्ये तेरा टिंचा ते निघतो ना
बघूया तिसरी chimbori
जे.
ती भरत चालले.
हम्म. ओके, बेंबरी करायची त्यांची खाण्याची पिशवी.
बघू शकता आपले चिंबोरे साफ करून झाल्यात, अर्ध्या भरल्यान विटाल्यान मस्त शेंद्री वीट आहे बघा मस्त पैकी. अर्ध्या त्या पण भरल्यान, पण त्यांना तो जो वीट असतो ना तो तेवढा आला नाही. मस्त.
अंडे.
चला फायनली चिंबोरे साफ वगैरे करून झाल्यात आणि आता आपण recipe ला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला साहित्य दाखवतो. इकडे तुम्ही बघू शकता या मस्तपैकी चिंबोरे आहेत, मस्त सर्व कुरले आहेत. आणि इकडे आपला हिरवा वाटण तो मगाशी तुम्हाला दाखवला ना, तो आपण वाटण करून घेतले आणि कांदा टोमॅटो भुजून त्याची प्युरी बनवले. हे आहेत चिंबोरीचे नंगे आणि फांगडे. इकडे आपला खडा मीठ, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि आपला घरचा लाल तिखट आगरी मसाला आणि गावठी कढीपत्ता, लसूण ठेचलेला घेतले आणि कोथिंबीर चॉप करून घेतले वरून टाकायला. आता आईने नंगरी ठेवले, गॅसवर आता पेटून घेतं आणि आता आपण तेल टाकू. आणि बघू शकता या साईडला या बारक्या चिंबोऱ्या ठेवल्या, या आपण भरू मस्त संध्याकाळी. मस्त छोट्या छोट्या आहेत म्हणून ते ठेवल्या. आणि आपला वाटणाचा पाणी तो आपण नंतर ॲड करू. तर चला आपलं तेल गरम झाले, आता आपण ठेचलेला लसूण आहे तो ॲड करू आणि लगेचच कढीपत्ता ॲड करू. ते परतून घेऊ.
लगेच आपण उरलेला टॅमॅटो आणि कांदा त्याची प्युरी बनवले ती ॲड करू. तर चला आता आपण वाटण ॲड करू. तोही परतून घेऊ मस्तपैकी. चला आपला वाटण तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण एक एक करून सर्व मसाले ॲड करू. पहिले टाकायचा आपल्याला गरम मसाला, त्यानंतर टाकायची हळद, नंतर धना पावडर आणि आपला घरगुती आगरी मसाला. चला परतून घेऊ. चला आपली ग्रेव्ही शिजण्यासाठी आपण जो वाटणाचं पाणी काढून ठेवला होता ना तो सर्व ॲड करू. मस्तपैकी ग्रेव्ही शिजेल मग त्याच्यात. आता बघू शकता आपली ग्रेव्हीला मस्त तर्री आले, एकच नंबर आपली ग्रेव्ही शिजले. आता आपण चिंबोर ॲड करू आणि नंगे आणि बांगडे ते सुद्धा ॲड करू. मस्त मिक्स करू. चला आपण मीठ ॲड करू आता आणि पाणी ॲड करू. आणि आता झाकण देऊ आपण.
गॅस फासच राहू दे उकळाय बरं.
झाकण काढून बघूया.
पाणी ठेवला तर मी ठेवला तर टाकणार.
बघू शकता मस्त उकल आले बघा, एकच नंबर. आपण गॅस फास्टच ठेवले.
टोप मोठा आहे ना आपली नंगरी, मग आग पण लागली पाहिजे.
हम्म.
अजून पाच मिनिटं शिजवू.
दहा मिनिटं शिजवली. आता आपण पाच मिनिटं शिजवू, आपल्या रेडी होतील चिंबोरे.
हां, अजून पाच मिनिटं शिजवू.
त्याला पाच मिनिटं झाली. आता आपण गॅस बंद करू.
बघू शकता मस्त उकळा आले, आपल्या चिंबोऱ्या रेडी झाल्यात.
गॅस बंद करता.
आपण वरून कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर.
आपल्या चिंबोऱ्यांचा रस्सा रेडी झाला मस्तपैकी. चला फायनल जेवायला घेतले आपण, तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे बघा मस्त चिंबोऱ्यांचा रस्सा तर्रीदार, एकच नंबर. बघू शकता आई मस्त आता जेवण वाढतं आपल्याला. चला आपला ताट रेडी आहे
होय.
नको,
मस्तपैकी, भात, गरमागरम रस्सा, chimbori.
तोर जास्त आहे मग परत.
या जेवायला, चला या जेवायला मस्तपैकी. इकडे बघा आताच हे करले, इकडे का मस्त लाल लाल वीट आहे बघ, एकच नंबर.
हम्म. हम्म. माझीच द्या एक.
तर चला खाऊन घेतो आता. तर चला फायनल जेवण करून झालेले आहे मस्तपैकी, एकच नंबर झालेला जेवण. तर चला ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.